एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. आज पहाटे प्रसिद्ध अभिनेता सलमान खान याच्या वांद्र्यातील गॅलेक्सी अपार्टमेंटच्या घराच्या भिंतीवर अज्ञात हल्लेखोरांनी गोळीबार केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. हल्लेखोर बाईकवरून आले होते, त्यांच्या डोक्यावर हेल्मेट होतं आणि त्यांनी 4 राऊंड फायरिंग केलं. त्यापैकी एक राऊंड भिंतीवर, दुसरं सलमान ज्या ठिकाणी गॅलेक्सीमध्ये उभा राहून चाहत्यांना अभिवादन करतो त्या भिंतीवर एक राऊंड झाला. असे 4 राऊंड झाल्यामुळे पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. दरम्यान या घटनेची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली असून गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सलमानच्या गॅलेक्सी निवासस्थानी पोहोचले आहेत. त्या ठिकाणी कसून तपास केला जात असून राज्य सरकारने सलमानला विशेष सुरक्षा पुरवली आहे. गेल्या काही दिवसांपासून सलमानला एका गँगकडून वारंवार धमक्या मिळत असून सलमानच्या वडिलांनाही धमकीचे पत्र मिळाले आहे. या घटनेनंतर सलमानला अतिरिक्त सुरक्षा पुरवण्यात आली आहे. टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.